औंढा नागनाथ शहरामध्ये आनंदोत्सव मिरवणूक. आठवे ज्योतिर्लिंग नागनाथ प्रभूस 101 लिटर दुग्धाभिषेक. औंढा नागनाथ येथे मराठा समाज बांधवांच्या आरक्षणाच्या संदर्भाने मनोज जरांगे पाटील मुंबई येथे उपोषणास बसले होते. शासनाने मनोज जरांगेंच्या मागण्या मान्य केल्यामुळे मराठा समाज बांधवांनी औंढा नागनाथ शहरातील मुख्य बाजारपेठेतून भव्य आनंदोत्सव मिरवणूक काढली. फटाक्याची आतिषबाजी करत गुलाल उधळून डीजेच्या तालावर तरुणांनी हातात छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, महात्मा ज्योतिबा फुले, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या प्रतिमा हातात घेत ठेका घेत जल्लोषात आनंद उत्सव साजरा केला. जय जिजाऊ, जय शिवराय, मनोज जरांगे पाटील तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है, एक मराठा लाख मराठाच्या जयघोषाने औंढा नगरी दणाणून गेली. आनंदोत्सव मिरवणुकीत सकल मराठा समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होता. 12 ज्योतिर्लिंगापैकी आठवे ज्योतिर्लिंग असलेल्या नागनाथ प्रभूस 101 लिटरचा दुग्धाभिषेक करण्यात आला. यावेळी मराठा समाज बांधव उपस्थित होता.
औंढा तालुका येथील औंढा येथील शहरातील आम्ही आज जरांगे पाटलाच्या <clears throat> मागण्या मान्य झाल्यामधल्याबद्दल आम्ही आज मिरवणूक काढली सकल मराठ्याच्या वतीनं. आणि औंढा येथील मेन जिथं जी मिरवणूक जे हे आहे, रस्ता आहे, त्या रस्त्यांना आम्ही मिरवणूक काढली आणि आठवे ज्योतिर्लिंग इथं आम्ही आज येऊन दुग्ध अभिषेक केला.
माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांचे स्वप्न होते मराठा समाजाला आरक्षण भेटावं, याकरिता त्यांनी 2 महिन्याचा लढा, 2 वर्षाचा लढा पूर्ण केला आणि त्या मागण्या पूर्ण केल्या. त्यानिमित्तानं आज आम्ही औंढा नागनाथ शहरामध्ये भव्य मिरवणूक काढली व 101 लिटर दुधाचा दुग्धाभिषेक केला आणि असंच <clears throat> मनोजदादा यांच्या सोबत राहू आणि आरक्षण मिळाल्याबद्दल सर्व अखंड मराठा समाज एकजुटीनं वाढला, यांचे मी हार्दिक अभिनंदन करतो सकल मराठा समाज औंढा नागनाथच्या वतीनं. जय शिवराय.
राज्याचे मुख्यमंत्री आणि समितीचे उपाध्यक्ष विखे पाटील यांनी देखील आमच्या मागण्याकडे लक्ष देऊन शेवटच्या क्षणी माननीय जरांगे पाटलाचे सर्व मागण्या मान्य केल्या.